नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर मी आज तुमच्यासाठी चिकन क्रिस्पी फ्राय घेऊन आलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि घरातल्या सामानामध्ये केलेलं आहे. ह्याच्यात मी चायनीजचे काहीही प्रकार वापरलेले नाही, फक्त घरातल्या वस्तूंपासून बनवलेले आहे. हे मुलांसाठीही चांगले आहेत, तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा आणि मुलांनाही आवडेल. आणि हे वरून क्रिस्पी आणि आतून असे चांगले शिजलेले असणं, मऊ असतील, त्याच्यामुळे खूप छान झालेले आहेत. बघा, मी आधी चिकन चांगलं घेऊन ते धुतलेलं आहे आणि बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे. याच्यामध्ये दीड चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा हळद घातलेला आहे, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, चाट मसाला पण घातलेला आहे एक चमचा मी. आणि ह्याच्यामध्ये मी तीन चार चमचे दही, ह्याच्यात जर तुम्हाला परत जर दही लागली तर तुम्ही ॲड करा. आणि अर्धा लिंबू घातलेला आहे, तो चांगला पिळून घेतला आहे ह्याच्यामध्ये व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे थोडासा, तुम्ही घालायचं तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. आता बेसन घेतलेलं आहे मोठा असा चमचा, म्हणजे चार चमचे असेल तेवढा मोठा चमचा आहे, तेवढाच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, च-, चार चमचे, चार चमचे रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घातली आणि सगळं मिक्स केलं आहे. ह्याच्यात मी जरा दही अजून ॲड केलेलं आहे, तर तुम्हीही ते घालून, ह्याच्यात मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर आता मी बघा हे झालेलं आहे, पंधरा वीस मिनिटासाठी मी साईडला ठेवलं होतं हे. आता तेल चांगलं उकळून झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी पहिलं गॅस फास्ट करून घेतलेला आहे आणि हे सोडेपर्यंत फास्टच ठेवला आहे मी गॅस. बघा हे चिकन सगळे मी सोडले. आता मी गॅस बारीक केलेला आहे. आता हे चांगलं भाजून घेतलेलं आहे, चांगलं असं क्रिस्पी होईपर्यंत मी भाजले तरी मला दहा मिनटं लागलेले चांगले व्यवस्थित भाजेपर्यंत. हे बघा असं मस्त दोन्ही बाजूनी चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वरून असं क्रिस्पी असतं ते आणि एकदम आतून मऊ. बघा हे झालेलं आहे, कलरही मस्त आलेला आहे याचा. बघा आता हे मी सॅलेड तुम्हाला दाखवलं होतं गेल्या वेळी, त्याच्यामध्ये हे सॅलेड मी केलेलं आहे आणि बघा हे मस्त असं त्याच्यामध्ये हे मी चिकनचे चिकन क्रिस्पी फ्रायचे पीस ठेवलेले आहेत, म्हणजे याला पकोडेही बोलू शकता किंवा चिकन क्रिस्पी फ्राय फ्रायही बोलू शकता. वरून मी थोडीशी कांद्याची पात घातलेली आहे आणि बघा हे, आणि त्याच्याबरोबर खायला मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्हाला जमत असेल तुम्ही हिरवी चटणी पुदिनाचीही घे करू शकता, खूप छान लागेल ह्याच्याबरोबर. आणि ह्या पद्धतीत नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल.